shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 6 ऑक्टोबरला म्हणजेच सोमवारी आलेले आहेत kojagiripornima. या कोजागिरी पौर्णिमेचा प्रारंभ 6 ऑक्टोबरला दुपारी 12:26 होणार आहेत आणि समाप्ती 7 ऑक्टोबरला सकाळी 9:17 होणार आहेत. आणि म्हणून kojagiripornima 6 ऑक्टोबरला म्हणजेच सोमवारी साजरी केली जाणार आहेत. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. प्रत्येक पौर्णिमेचा प्रभाव हा सुद्धा वेगवेगळा असतो. kojagiripornima ही वर्षातील सर्वात मोठी पौर्णिमा मानली जाते. या पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीचा जन्म झाला होता, म्हणजेच समुद्र मंथनातून माता लक्ष्मी बाहेर आली होती. त्यामुळे धनप्राप्तीसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी चंद्र हा त्याच्या 16 कलांमध्ये परिपूर्ण असतो आणि तो त्याच्या प्रकाशातून अमृताचा वर्षाव करत असतो. आणि म्हणून कोजागिरी पौर्णिमेला आपण चंद्रप्रकाशामध्ये दूध ठेवत असतो आणि ते ग्रहण करत असतो. यामुळे आपलं आरोग्य हे उत्तम राहते आणि सोबतच देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हा देखील आपल्याला प्राप्त होतो. या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी, भगवान कुबेर आणि श्रीकृष्णांची चंद्रदेवतेची पूजा केली जाते. यामुळे आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि घरातील गरिबी, दरिद्रता ही दूर होते. कारण या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी रात्री 12 वाजता पृथ्वीवर भ्रमण करत असते. जो व्यक्तीची सेवा उपासना करत असतो त्या व्यक्तीला ती धन धान्य समृद्धी प्रदान करत असते. आणि या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी ज्या घरात रात्री 12 वाजता अंधार असतो, कोणतीही सेवा केली जात नाही, त्या घरात माता लक्ष्मीची बहीण अलक्ष्मीचा वास होतो आणि त्यामुळे त्या घरात सतत आर्थिक समस्या, अडचणी, अडथळे हे येत असतात. धार्मिक दृष्टीने कोजागिरी पौर्णिमेचा दिवस हा अतिशय महत्त्वाचा असून या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. सोमवारी कोजागिरी पौर्णिमेला तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण अन्नपूर्णा देवीला अर्पण करा ही एक वस्तू. एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. फक्त 24 तासातच घरात पैसा येऊ लागेल आणि पुढील 33 वर्ष धन, धान्य, संपत्ती, पैसा हा तुम्हाला कमी पडणार नाही. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला अन्नपूर्णा देवीला अर्पण करायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच सोमवारी दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा तुम्हाला ही एक वस्तू अन्नपूर्णा मातेला अर्पण करायची आहेत. अन्नपूर्णा माता ही एक देखील देवीच आहे आणि सोमवार आहे, सोमवार हा अन्नपूर्णा मातेला समर्पित असणारा दिवस आहे आणि त्यामुळे या दिवशी माता लक्ष्मीसोबतच आपल्याला आपल्या घरातील अन्नपूर्णा मातेची सुद्धा पूजा करायची आहे. या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी जितकं महत्त्व माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी दिले जाते तितकेच महत्त्व अन्नपूर्णा मातेला प्रसन्न करण्यासाठी सुद्धा दिले जाते. ज्या घरात अन्नपूर्णा मातेचा वास असतो तिथे स्वतःहून माता लक्ष्मी ही वास करत असते. आणि म्हणून तुम्ही बघितलं असेल आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मीच्या मूर्तीसोबतच अन्नपूर्णेची मूर्तीसुद्धा तुम्ही नक्की पाहिली असेल. हातात पळी घेऊन असणारी ही देवी म्हणजेच माता पार्वतीचा अवतार आहे आणि संपूर्ण विश्वाला अन्न पुरवण्याचं काम अन्नपूर्णा देवी करत असते. आणि म्हणून दररोज लक्ष्मीसोबतच अन्नपूर्णा मातेची सुद्धा पूजा करावी असे आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितले जाते. परंतु दररोज आपण विशेष काही अशी अन्नपूर्णा मातेची पूजा करत नाही आणि म्हणून किमान पौर्णिमेच्या दिवशी तरी आपण काही अशा वस्तू आहेत ज्या अन्नपूर्णा मातेला अर्पण केल्याने आपल्या घरामध्ये आपल्याला कधीही धनधान्याची, संपत्तीची आणि पैशांची कमतरता ही जाणवत नाही. आणि म्हणून आपल्याकडे बघा, जेव्हा मुलीचं लग्न होतं आणि मुलीला सासरी पाठवताना अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही आवर्जून दिली जाते. त्यामागे असा हेतू असतो की मुलीने अन्नपूर्णा मातेची पूजा करावी आणि ज्या घरात आपली मुलगी जाईल त्या घरात कधीही अन्नधान्याची कमतरता भासू नये म्हणून अन्नपूर्णा मातेची मूर्ती त्या मुलीला दिली जाते. अन्नपूर्णा देवी ही अन्नदात्री आहे. तिच्या कृपेने घरात अन्नधान्याची कधीही कमतरता भासत नाही आणि तिची या दिवशी पूजा केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा आणि शुद्ध वातावरण हे निर्माण होते. तसेच या दिवशी तिची पूजा केल्याने चांगले आरोग्य आणि संपत्ती ही देखील प्राप्त होते. आणि म्हणून आपल्याला या कोजागिरी पौर्णिमेला प्रत्येकाने अन्नपूर्णा देवीला ही एक वस्तू जी आहे तर ती अर्पण करायची आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे.
अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरीसुद्धा चालेल. उठल्यानंतर स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं पंचगव्य टाकायचं आहे. पंचगव्य नसेल तर चिमूटभर हळद टाकायची आहेत आणि या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. यामुळे आपलं शरीर, मन, आत्मा हा पवित्र होतो, शुद्ध होतो. यानंतर आपल्याला स्वच्छ कपडे परिधान करून सर्वप्रथम आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. या दिवशी देवांना दह्याने, दुधाने, पंचामृताने, शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय तुमच्या देवघरासमोर करायचा आहे. जर तुम्ही सकाळी देवपूजा केली आणि उपाय हा दुपारी किंवा संध्याकाळी केला तरीसुद्धा चालेल. उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, धूप दीप लावायचे आहेत आणि यानंतरच या उपायाला सुरुवात करायची आहे. कारण जो उपाय आपण करणार आहे तर तो उपाय देवांपर्यंत पोहोचवण्याचं काम दिवा करत असतो. म्हणून आपण कोणतीही पूजा किंवा सेवा ही अग्नीच्या साहाय्याने पूर्ण करत असतो. म्हणून सर्वप्रथम तुम्हाला दिवा लावून घ्यायचा आहे. यानंतर एक आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे, ताम्हण घ्यायचं आहे. ताम्हणामध्ये तुम्हाला अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे. यानंतर 11 पळी पाण्याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्हाला अन्नपूर्णा स्तोत्राचं पठण करायचं आहे किंवा ओम अन्नपूर्णा देव्य नमः या मंत्राचा जप करायचा आहे. 11 पळी पाण्याने अभिषेक करून झाला की मूर्ती स्वच्छ पुसून काढायची. यानंतर तुम्हाला एक वाटी घ्यायची आहे. वाटीमध्ये तुम्हाला हळदीने आणि कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे. त्या स्वस्तिकवर तुम्हाला ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे. यानंतर एका वाटीमध्ये तुम्हाला थोड्याशा अक्षदा बनवायच्या आहेत. म्हणजे थोडेसे पांढरे तांदूळ घ्या, त्यावरती हळदी कुंकू टाका आणि अगदी थोडंसं पाणी टाकून तुम्हाला ते तांदूळ लाल पिवळे बनवायचे आहेत. म्हणजेच अक्षदा तुम्हाला तयार करायच्या आहेत. यानंतर या अक्षदा आपल्याला आपल्या उजव्या हाताच्या 5 बोटांमध्ये जेवढ्या बसतील तेवढ्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि अन्नपूर्णा देवीच्या मस्तकावरती अर्पण करायच्या आहेत. पुन्हा आपल्याला जेवढ्या 5 बोटांमध्ये बसतील तेवढ्या घ्यायच्या आणि पुन्हा अन्नपूर्णा देवीच्या मस्तकावरती अर्पण करायच्या आहेत. अर्पण करत असताना तुम्हाला अन्नपूर्णा स्तोत्राचं पठण करायचं आहे. अन्नपूर्णा स्तोत्र हे स्वामींच्या नित्यसेवेमध्ये सुद्धा दिलेलं आहे. तिथे नाही भेटलं तर तुम्ही डायरेक्ट गुगलवरती सर्च करा अन्नपूर्णा स्तोत्र, ते समोर ठेवायचं आहे आणि आपल्याला पठण करत या अक्षरा ज्या आहेत तर त्या अन्नपूर्णा देवीला अर्पण करायच्या आहेत. अर्पण करत असताना एवढ्या तुम्हाला अर्पण करायच्या आहे की तिच्या खांद्यांपर्यंत येतील एवढ्या अर्पण करायच्या. यानंतर देवीला हळदी, कुंकू, अक्षदा अर्पण करायच्या आहेत. एक फूल अर्पण करायचं आहे. धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला ववाळून घ्यायच्या आहेत आणि यानंतर तिथेच बसून 3 वेळा तुम्हाला अन्नपूर्णा स्तोत्राचं पठण करायचं आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला अन्नपूर्णा मातेला, हे अन्नपूर्णा माता माझ्यावर प्रसन्न हो, माझ्या कुटुंबात कधीही अन्नधान्याची कमतरता कमी पडू देऊ नको, तुझा सदैव आशीर्वाद हा माझ्या कुटुंबावर राहू दे, अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे.
यानंतर ती अन्नपूर्णा मातेची मूर्ती तुमच्या देवघरासमोरून उचलायची आहेत आणि तुमच्या स्वयंपाकघरामध्ये घेऊन जायची आहेत. जिथे आपली गॅस शेगडी आहे तिथे ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती तशीच तुम्हाला तांदळाच्या वाटीसहित ठेवायची आहेत. तिथे आपल्या गॅसची पूजा करायची आहेत आणि तिची सुद्धा पूजा करायची आहेत. गॅस शेगडीवरती आपल्याला एक स्वस्तिक सुद्धा काढायचं आहे. स्वस्तिकला सुद्धा हळदी कुंकू तुम्हाला लावायचं आहे आणि तिथेच तुम्हाला संपूर्ण दिवसभर ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती तुमच्या स्वयंपाकघरामध्ये ठेवायची आहे. तुमच्या स्वयंपाकघरामध्ये जिथे कुठे ठेवायला जागा असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण दिवसभर रात्रभर ही मूर्ती तिथेच ठेवायची आहेत. दुसऱ्या दिवशी सकाळी स्वच्छ स्नान करून झाले की ज्या अक्षदा आहेत तर त्या तुम्हाला साईडला काढून घ्यायच्या आहेत. यानंतर तुमची अन्नपूर्णा मातेची मूर्ती ज्या प्लेटमध्ये तुम्ही नेहमी ठेवतात त्यामध्ये शुद्ध पांढरे तांदूळ तुम्हाला ठेवायचे आहेत. पहिले तांदूळ असतील तर ते तुम्हाला पक्ष्यांना टाकायचे आहेत, थोडेसे भातामध्ये टाकायचे आहेत आणि नवीन तांदूळ तुम्हाला घेऊन त्यामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती स्थापित करून आपल्या देवघरामध्ये जिथे तुम्ही ठेवता तिथे ठेवून द्यायचे आहेत. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला या अन्नपूर्णा मातेचे तांदूळ जे आहेत म्हणजे तांदळामध्ये आपण ही मूर्ती ठेवतो तर ते तांदूळ बदलावेत, त्यातील थोडेसे तांदूळ हे तांदळाच्या डब्यात टाकावे आणि थोडेसे तांदूळ हे पक्ष्यांना खाऊ घालावे. आता ज्या अक्षदा आपण देवीला अर्पण केल्या होत्या तर ते तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आहेत आणि यानंतर एखादा तुम्हाला लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे, त्या कपड्यामध्ये तुम्हाला त्या बांधायच्या आहेत, त्याची एक पोटली तयार करायची आहे आणि ही पोटली आपल्याला आपल्या तांदळाच्या डब्यामध्ये नेहमी ठेवायची आहे. कारण तांदूळ हे अतिशय पवित्र धान्य मानलं जातं म्हणून आपण ते देवी देवतांना अर्पण करत असतो आणि ही पोटली त्यात ठेवल्याने आपल्या घरातून कधीही अन्नधान्य हे वाया जाणार नाहीत, खाल्लेल्या अन्नातून बाधा होणार नाहीत आणि सदैव अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद हा आपल्या कुटुंबावरती राहील. म्हणून अशा पद्धतीने तुम्हाला हा एक उपाय जो आहे तर तो उद्या कोजागिरी पौर्णिमेला करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.